नमस्कार, मी अशोक मुरुमकर. अ, सध्या करमाळा तालुक्यात रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे हवामान विभागाकडून आणि सध्या करमाळा तालुक्यात जोरदार असा पाऊस झालेला आहे. कामोणे भागात जो पाऊस झाला त्या पावसाच्या अ, पावसामुळे करमाळा जामखेड रोडवरील अ, बिटरगाव श्री फाटा येथील अ, ओढ्याला पाणी आलेलं आहे. आपण पाहू शकतो त्या ओढ्यावरून सध्या अ, पाणी वाहत आहे आणि या- यामध्ये आता काही प्रमाणात पाणी अ, कमी झालेलं आहे, मात्र अजूनही अ, ओढ्यावरून पाणी वाहत आहे. काही काळ सकाळी या पाण्यामुळं वाहतुकीवर परिणाम झाला होता, मात्र आता इथून वाहतूक सुरळीत झालेली आहे. अ, याबरोबर अ, करमाळा जामखेड रोडवरच आणखी पोत्रे आणि बिटरगावच्या हद्दीवर जो एक अ, ओढा आहे तो म्हणजे बागातल्या बोसा ओढा, त्या ओढ्याला देखील अ, काही प्रमाणात पाणी आलं होतं, मात्र सध्या या ठिकाणाहून वाहतूक सुरू आहे. सीना नदीला देखील सध्या अ, पाणी वाढू लागलेलं आहे. जवळा अ, भागामध्ये जो पाऊस झाला होता त्यामुळे नान्नी नदीला पाणी आलेलं आहे आणि ते पाणी आता खाली सरकू लागलेलं आहे, त्यामुळे अ, अ, थोडं थोडं पाणी वाढत आहे. मात्र गेल्या अ, दोन पूर जे आले होते तेवढं पाणी येईल का हे सांगता येत नाही. मात्र अ, म, पाणी वाढू लागत असल्याने सर्व नागरिकांना देखील अ, आपत्ती व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. सगळे लोक सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेले आहेत. हे आपण पाहू शकतो. या पाण्यामधून सध्या वाहतूक सुरू झालेली आहे.